बालकाचा किडनॅप करणाऱ्याला मारेगाव पोलिसांना मोठे यश आले आहे. मारेगाव येथून 3 बालकांना किडनॅप करून त्यांना दुसऱ्या जिल्ह्यात घेऊन गेलेल्या मारेगाव पोलिसांनी शिताफीने अटक केली आहे. पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात ऑपरेशन शोध सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकाने मोठी कामगिरी करत पोलीस स्टेशन मारेगाव हद्दीतून अपहरण झालेल्या या 3 अल्पवयीन मुलामुलींची सुटका केली आहे. या प्रकरणी अट्टल आरोपी देवीदास अंगादास वावरे याच्या हिंगणघाट येथील मुसके आवडले असून त्याला जेलबंद करण्यात आले आहे. पोलीस ठाणे मारेगाव येथे 3 अल्पवयीन मुलामुलींच्या अपहरणाप्रकरणी कलम 137(2) BNS नुसार गुन्हा नोंद होता. ऑपरेशन शोध अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेचे पथक या गुन्ह्याचा समांतर तपास करीत होते. दिनांक 3 नोव्हेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेला एक खास गोपनीय बातमीदाराकडून खबर मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी देवीदास अंगादास वावरे वय 44 वर्ष, राहणार शिवाजी पुतळा जवळ पांढरकवडा, हा अपहरण केलेल्या 3 बालकांसह किनगाव तालुका हिंगणघाट येथे लपून राहत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आधारावर पथकाने आरोपीची माहिती व अधिक शोध घेतले असता तो एका अट्टल गुन्हेगार असल्याचे समोर आले आहे. आरोपी देवीदास वावरे याच्यावर यापूर्वीही police station Adilabad town, police station Adilabad ग्रामीण तेलंगणा तसेच पोलीस स्टेशन अंबाझरी जिल्हा नागपूर येथे वेगवेगळ्या कलमान्वये गुन्हा दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. आरोपीबाबत कोणताही दृश्य पुरावा नसताना केवळ बातमीदाराच्या खात्रीशीर माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कोणतीही वेळ न दडवता तात्काळ किनगाव तालुका हिंगणघाट येथे छापा टाकला व पथकाने आरोपी देवीदास वावरे यास ताब्यात घेतले आणि त्याच्या ताब्यातून अपहरण झालेले तीनही अल्पवयीन मुलामुलींची सुखरूप सुटका केली. बालकांना मारेगाव येथे आणून त्यांच्या मातापित्यांना ताब्यात देण्यात आले आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनात पार पडली.